नमस्कार, Vibha's Mejwaniमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण सोयाबीनची अंड्यासोबत चमचमीत भाजी बनवणार आहोत. ह्या भाजीची पद्धत थोडी वेगळी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सुद्धा ही भाजी नक्की आवडेल. सर्वात आधी मी एका भांड्यात 100 ग्रॅम एवढे सोयाबीन घेतलेत. सोयाबीन आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. लगेच भिजण्यासाठी आपण ह्यामध्ये गरम पाणी ओतूयात. आता आपण हे सोयाबीन 10 मिनिटे गरम पाण्यात भिजवून घेऊयात. तर हे बघा, अगदी 10 मिनिटातच सोयाबीन छान टम्म फुललेत. आता आपल्याला ह्यामधील पाणी काढून टाकायचे. सोयाबीन पाण्यातून चांगले पिळून घेऊयात. हे बघा, सगळ्या सोयाबीनमधलं पाणी काढून टाकलंय. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात आणि 1 चमचा लाल तिखट घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 2 अंडी फोडून ॲड करायची आहेत. ह्यामध्ये आपल्याला अजून काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. त्याआधी आपण हे छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता मी गॅसवरती असा खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेलसुद्धा घेतलंय. आता यामध्ये मिक्स करून घेतलेले सोयाबीन ॲड करूयात. सोयाबीन आपल्याला तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्यांना फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, अगदी 3 मिनिटातच सोयाबीनचा रंग चेंज झालाय आणि छान फ्रायसुद्धा झालेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. आता यामध्ये एक बटाटा साल काढून असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेत, तो ह्या तेलामध्ये छान परतून घेऊयात. बटाटा सुद्धा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटे बटाटा सुद्धा छान फ्राय करून घेतलाय. ह्याचा रंग बघू शकता, मस्त फ्राय झालाय. आता हा पॅनमधून काढून घेऊयात. आता आपल्याला पॅनमध्ये लहान 2 चमचे तेल होईल एवढंच तेल घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता अर्धा चमचा जिरं घेऊयात. जिरं तेलात छान फ्राय झाल्यावरती 1 वाटी बारीक चिरलेला कांदा तेलात परतून घेऊयात. कांदा आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण 1.5 ते 2 मिनिटातच कांद्याला हलका तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये लसूण आणि आलं छान किसून मग ॲड केलं. तुम्ही आला लसूण पेस्टसुद्धा घेऊ शकता. ही सुद्धा कांद्यासोबत मिनिटभर परतून घेऊयात.
आलं लसूण पेस्ट साधारण मिनिटभर परतून घेतल्यावर ह्यामध्ये पाव चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. हे सुद्धा कांद्यासोबत छान मिक्स करून अर्धा मिनिट सुकच भाजून घ्यायचं आहे. मसाले परतून घेतल्यावर ह्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो चांगला बारीक कापून तो ॲड केला. टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ह्यामध्ये थोडंसं पाणी घेऊयात आणि झाकण लावून हा 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊयात. तर हा बघा, आपण टोमॅटो शिजवून घेतलाय, छान शिजला गेलाय. आता ह्यामध्ये फ्राय करून घेतलेले सोयाबीन आणि बटाटे ॲड करूयात. कांदा टोमॅटो सोबत मिक्स करून घेऊयात. आता भाजी आपल्याला जेवढी पातळ पाहिजे तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. भातासोबत पाहिजे असेल तर जास्त पाणी घ्या आणि भाकरीसोबत पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घ्या. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि 1 चमचा कसुरी मेथी ॲड करूयात. कसुरी मेथीऐवजी कोथिंबीरचा सुद्धा वापर करू शकता. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. सगळं छान मिक्स करून घेतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून भाजी 10 मिनिटे मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, भाजी छान शिजवून घेतली आहे, बटाटे सुद्धा छान शिजले गेलेत. आता ह्यावरती अर्धा लिंबू पिळून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. तर ही बघा, आपली स्वादिष्ट चमचमीत सोयाबीनची भाजी तयार आहे. भाकरीसोबत ही भाजी खूपच स्वादिष्ट लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.